सोन्याच्या दागिन्यांचा अपहार करणारा फरार आरोपी पश्चिम बंगालमधून जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकची कारवाई. दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी सौ संगीता सतीश माळवे, वय पस्तीस, राहणार रूम नंबर आठ, खांदवे निवास, मखमलाबाद नाका, नाशिक यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अमित सुखदेव भुनिया, राहणार रूम नंबर सात, खांदवे निवास, मखमलाबाद नाका, नाशिक यांच्याविरुद्ध पंचवटी पोलीस ठाण्याकडील गुन्हा रजिस्टर नंबर सदुसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे सोळा दोन प्रमाणे दाखल आहे. सदर गुन्ह्यातील फरार आरोपींचा शोध घेण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे नाशिक शहर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी दिलेल्या सूचना होत्या. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना श्रेणी उप पोलीस उपनिरीक्षक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हा पश्चिम बंगाल येथील मेदिनीपूर जिल्ह्यातील रबिदासपूर या गावी आहे. सदरची माहिती माननीय पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड यांना कळवली असता त्यांनी माननीय वरिष्ठांच्या परवानगीने श्रेणी पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार वाहक प्रवीण वाघमारे, प्रदीप चंद्रकांत मसदे, संदीप भांड, नाझीम पठाण असे पोलीस पथक तयार करून पश्चिम बंगाल येथे रवाना केलं. सदर पथकाने पश्चिम बंगाल येथे जाऊन सदर आरोपींचा शोध घेतला असता आरोपी हा माओवादी यांच्या वास्तव्य असलेल्या परिसरात राहत असल्याबाबत खात्री झाल्याने तेथील स्थानिक पोलिसांच्या मदतीने सदर गुन्ह्यातील फरार आरोपी नामे अमित सुखदेव भुनिया, वय अडतीस वर्ष, राहणार रूम नंबर सात, खांदवे निवास, मखमलाबाद नाका, पंचवटी, नाशिक, मूळ राहणार रबिदासपूर, पोलीस स्टेशन दासपूर, जिल्हा पश्चिम मेदिनीपूर, राज्य पश्चिम बंगाल यास दिनांक एकोणीस दोन दोन हजार पंचवीस रोजी ताब्यात घेऊन तेथील न्यायालयात हजर केलं असता माननीय कोर्टात हजर केला असता मे कोर्टाने सहा दिवसांचे ट्रान्झिट वॉरंट मंजूर केला आहे. आज दिनांक बावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सदर आरोपितास पोलीस तपास पथकासह नाशिक येथून घेऊन आले असून सदर आरोपीस पुढील तपासकामी पंचवटी पोलीस ठाण्यास ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपआयुक्त श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार वाहक प्रवीण वाघमारे, प्रदीप चंद्रकांत म्हसदे, संदीप भांड, नाझीम पठाण यांनी केली आहे.